हाय हॅलो नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळं सर्व? मजेत आहात ना? मजेतच असाल. मी रसिका स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज एकतीस डिसेंबर म्हणजे दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आहे. दिवस कोणताही असला तरी आपली कामं काही संपत नाही, त्यामुळे कामंही आपल्याला करावीच लागतात. तर सर्व पसारा वगैरे आवरायला घेतला. त्यानंतर श्रीच्या बॅगेची चेन वगैरे तुटली होती, ती पण लावून आणायची होती, म्हणून ती बॅग भरून घेतली पिशवीत. का तर बाजारात जाताना लक्षातच राहत नाही की न्यायचे लावायचे, मग नंतर तो आला की विचारतो रोज, मम्मा लावून आणलीस काय, पण लक्षातच राहू म्हणजे विसरून जायला होतं. म्हणून म्हटलं आता हाताबरोबर पिशवीत भरून ठेवावी, म्हणजे मग आता जायचंच आहे मला बाजारात तर तेव्हा घेऊन जाते मी. हे सर्व आवरून घेतलं, कारण की श्री पण शाळेत गेला होता, हे पण गेले होते कामाला. मग हे आवरलं आणि मी निघाली ब्ला बाजारात जाण्यासाठी. हे ब्लाऊजसुद्धा शिवायला टाकायचे होते मला, म्हणून म्हटलं तयार होते आणि निघते. आता तयार झालेली आहे, आता आपण भेटूया बाजारामध्ये. बाहेर इतकं ऊन आहे ना, भयंकर उन्हाळ्यासारखं ऊन बाहेर पडलेलं आहे. थंडी कुठे पळून गेली काही कळतच नाही. त्यानंतर मी ते आली होती ब्लाऊज शिवण्यासाठी. थोडंसं त्यांचं म्हणजे छान ते ब्लाऊज वगैरे शिवतात म्हणून दाखवले. गाऊन पण छान शिवतात, ड्रेस शिवतात. इथे चेंजिंग रूम पण आहे, म्हणजे बघण्यासाठी आपल्याला घालून ड्रेस वगैरे काय फिटिंग कसं झालं आहे कसं नाही ते. छान असे ड्रेस आणि गाऊन शिवलेले आहेत तिथे, आणि ब्लाऊज पण छान शिवतात त्या. आणि त्यांची म्हणजे शिलाई पण जास्त नाही आहे. हे दुकान चिपळूणमध्ये स्वामी कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे आहेत, ह्या वहिनी आहेत त्या. मग ते मी ब्लाचे ब्लाऊज दिले शिवायला आणि तिथनं निघाली मग पुढे भाजी वगैरे आणायची होती आणि श्रीच्या बॅगेला पण चैन लावायची होती. तर जाता जाता त्या चैन लावायला दिली बॅगेला, तोपर्यंत म्हटले मी भाजी घेऊन येते मंडईतनं. <clears throat> मग इथे सर्व भाजी घेतली आणि चैन लावून बॅग पुन्हा आणली घरी.
आत्ताच आली आहे मी घरी. घाम किती आलाय बघा, भयंकर ऊन लागतंय बाहेर, जसं काय उन्हाळा चालू झालाय. आणि आता वाजलेत दोन. आता मी आधी सगळी भाजी काढून ठेवते जी आणली ती, आणि मग जेवून घेते. दाखवते तुम्हाला काय काय आणलं आहे ते. दोन वाजून गेलेत, त्यामुळे भूक भयंकर लागली आहे, त्यामुळे आधी भाजी वगैरे काढून ठेवते.
कोथिंबीर आणली छान अशी, आणि ही चाकवत आहे, जी घाटावरची असतील ना त्यांना नक्कीच माहीत असेल चाकवत, छान लागते भाजी. इथे कधीतरीच मिळते, त्यामुळे दोन पेंड्या घेऊन आली. ते आता निवडून ठेवायची, पण आधी मी जेवणार आहे आणि मग निवडणार आहे, कारण की भूक लागली आहे भरपूर. रोजचा भाजीपाला. त्यानंतर फळं आणली थोडीशी, जसं श्रीला आवडतात आणि आम्ही पण खातो.
आणि श्रीच्या बॅगेची चैन लावायची होती ना, ती पण लावून आणली. अशी लावली डबलची. सगळी कामं हाताबरोबर झाली, ब्लाऊज पण टाकून झाले, भाजी पण घेऊन झाली आणि चैन पण लावून झाली. एक तासभर गेला पण सगळी कामं मात्र झाली वेळेवर. फळं आणली ती काढून ठेवली हाताबरोबर. भाजी जरा वाऱ्यावर ठेवते, मग थोड्या वेळाने निवडून भांडी वगैरे घासून झाल्यावर जेवलेली. सकाळचं सगळं झालेलं आहे आवरून, कट्टा वगैरे. आता फक्त जेवणाची भांडी घासायला लागतील. आज जेवणात जास्त काय नाही, चपाती भाजी फक्त केली आहे, कारण की संध्याकाळी वेगळा मेनू आहे. थर्टी फर्स्ट आहे ना आज. तसं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला आहे, पण ह्या वर्षांनी पण आपल्याला बरंच काही दिलेलं असतं, जरी इंग्रजी महिना असला तरी कॅलेंडर नवीन येतं, त्यामुळे मग म्हणूया म्हटलं करूया. आणि मुलांना हौस असते ना सेलिब्रेशन करायची. संत्री, पेरू, पेरू तर किती मोठ्या यायला लागले. आणि सफरचंद एवढंच आणलंय, बाकी नाही काय आणलं. हेच म्हटलं संपू दे, मग हे संपलं की पुन्हा आणता येईल, नाही तर आणलं की बरेच दिवस ते मग नको वाटतं खायला. त्यापेक्षा ताजं आणून, आता बाजारात तरी कुठे ताजं येते, पण एक मनाची समजूत की आत्ता आणले फ्रेश आहे, आत्ता खाऊया असं. त्यामुळे आलं जरा स्वस्त आहे आणि संपलं पण होतं, त्यामुळे घेऊन आले. चालेल, आता मी जेवते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. सगळं निवडून वगैरे झाल्यानंतर किंवा डायरेक्ट संध्याकाळी. ते बटाटे शिजवून झालेत. आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून वडापाव करायचा आहे, त्यासाठी बटाटे बटाटे शिजवलेत. ही चटणीची तयारी, मिरची, कढीपत्ता, आलं, लसूण सोलून टाकणार आहे त्यात आता. आणि ही तळायसाठी ठेवली आहे. कोणाकोणाला आवडते वड्याबरोबर तळलेली मिरची खायला नक्की कमेंट करा. आणि हे पाव आणलेले आहेत. आता मी बाकीची तयारी करते. आणि दुपारी जी भाजी आणली होती त्यातलं कोथिंबीर आणि चाकवत निवडून ठेवला आहे. आता ही सगळी भाजी ठेवायची आहे व्यवस्थित. वाटाणा आता निवडते, वाटाण्याच्या शेंगा, आणि त्यानंतर मग वड्याची तयारी करते. जास्त काही वेळ लागणार नाही त्याला. वड्याचं बॅटर करून तयार आहे, गोळे वगैरे. आता हे पीठ तयार करते आणि तळून घेते इथे, मग नंतर भेटते तुम्हाला.
हे बघा माझ्या मुलांनी काय बनवलं आहे, रोबोटिक हँड म्हणतात त्याला. दाखव श्री कसं करतं वर्क ते. आपली जशी बोटं हलतात ना तसं ते पण हलतं. काहीतरी उद्योग चालू असतात सारखे त्याचे. बघा इथे सगळं आता हे करून ठेवलं आहे, पण छान असं बनवलं आहे. आता आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. मग भेटते थोड्या वेळाने. आणि वडापाव खूप छान झाला आहे चवीला, असं श्री आणि पप्पा म्हणतात. आता सर्व कामं आवरली आहेत. आता पुढचं म्हणजे फक्त श्रीचा ड्रेस इस्त्री राहिला करायचा, बाकी सगळं झालेलं आहे. जेव्हा हे दोन हजार चोवीस वर्ष चालू झालं ना तेव्हा असं वाटलं नव्हतं की मी यूट्यूब चॅनल चालू करू शकेन, कारण की आपल्याला तेवढी त्यातली काही माहिती नसते म्हटल्यावर आपण काय करणार ना. तरी पण म्हटलं बघू तरी थोडा प्रयत्न करून, प्रयत्न केल्याशिवाय तर काही मिळू शकत नाही आणि कष्टाला तर पर्याय अजिबातच नसतो. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आपलं आपलं स्वतः आपण करायचं. आणि जे जिथे मला काही अडतं ना तिथे मी यूट्यूबवर बघतेच व्हिडिओ, पण माझी मुलं पण मला खूप सपोर्ट करतात, तेही सांगतात मम्मी असं कर, मम्मी तसं कर. आणि गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला होता, म्हणजे दरवर्षीच असतो माझ्याकडे, पण तेव्हा केलं होतं ना तेव्हा मी खूप छान अशी सजावट केलेली. तर माझी मुलगी म्हणत होती मम्मा टाक यूट्यूबवर म्हणून, पण तेव्हा काही धाडस झालं नाही माझं. पण तोच व्हिडिओ आता मी तुमच्याशी शेअर करेन एक थोड्या दिवसात, जर का माझ्याकडे असेल तर बघते आणि पा टाकेन मी तो शॉर्ट व्हिडिओ. मुलं, मिस्टर आणि सासूबाई असं सर्वांचाच छानसा सपोर्ट मिळतो मला. पण मुलं कशी आता त्यातलं त्यांना बऱ्यापैकी माहिती असतं, त्यामुळे ते सर्व सांगत असतात की असं कर तसं कर. आणि नाहीच काय अजून मिस्टर म्हणजे कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत, त्यामुळे ते एवढे व्हिडिओमध्ये दिसत नाहीत तुम्हाला. जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा मी नक्कीच त्यांना व्हिडिओमध्ये घेईन. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर याचबरोबर मी हा व्हिडिओ थांबवते. बाय, गुड नाईट सर्वांना.